અનરમ્ આર કઈ લોકવાદ ક્યા કાહી લોક ઘર વાજારે તો કઈ લોકો ઘર ઉભોષાલેક સાવડે આજ આમ ગાજો એફ અનઆરમી વિરોધા માટે મહારાષ્ટ્ર માટે મોડમોટે કલાકાર જે અનરમી ડાયરેક્ટર તરુમ તે પબ્લિકે છે એમાં મહારાષ્ટ્ર બનાવું શકત નહી દેવેન્દ્ર ફડણવીસ સાહેબ કા મહારાષ્ટ્ર કરે महाराष्ट्रावर आम्ही महाराष्ट्राच्या किती लोक करूपती झाले तुम्ही दाखवावं आम्ही महाराष्ट्रातून रनिंग करून किती लोक बर्बाद झाले किती करत झाले किती लोक म्हणे अर्थ સમિતિવારે આપણે કારણ મહારાષ્ટ્ર પૈસા અમિત કરે જાય તો અમિત કરે છે આપણે અસુમાન કરે પરંતુ કમિશનતા ત્રણ સાત હજાર ફાયનિલી રૂપિયા महाराष्ट्र स्वराज्य पक्षाला बांधणी महाराष्ट्राला आमदार निर्माण जनतेनी आम आदमी पार्टी असा विषय व्यक्त करावा त्या विनंती करतो देवेंद्र फडणवीस साहेब उद्देशाला मध्ये हेड द्यावय कारवाई करावी अंधार स्वराज्य पक्ष येणाऱ्या काळामुळे त्याच्या उभा करेल अशा आम्ही तुम्हाला आव्हान करता येईल साहेब तुम्ही तरुण भविष्याचा करा कलाकारांच्याकडे शिवाजी महाराजांची भूमिका केली हे कलाकार आणि मला मी की धारा करून खरोबर महाराष्ट्र स्वराज्य पक्षप्रमुख संभाजीराजे छत्रपती सरचिटणीस धनंजय भाऊ जाधव राज्य उपाध्यक्ष अंकुश बाबा कदम यांच्या नेतृत्वाखाली ही स्वाक्षरी मोहीम येथे आयोजित केली आहे सगळ्यात अगोदर सर्वात महत्वाची बाब अशी की आज महाराष्ट्रातील जी नवीन पिढी आहे ती या ऑनलाईन जुगारामध्ये अडकलेली आहे जे सरकार आहे आणि कंपनी सरकार या कंपन्यांना पाठीशी घालत आहे ज्या कंपनीज आहेत त्या स सर्व काही हा जुगारच असून पण त्याला अशा प्रकारे दाखवतात की हा ऑनलाईन गेम आहे आणि ऑनलाईन गेमिंगच्या स्वरूपामध्ये ते लोकांच्या समोर प्रस प्रसारित करतात त्यासोबत या सर्व गेम्सला जे मोठे मोठे क्रिकेटर्स असतील किंवा अभिनेते असतील ते ॲडव्हर्टाईज करतात आणि त्यामुळे त्यांना फॉलो करणारे जे लोक आहेत ते या मोठ्या चक्रामध्ये अडकत चाललेत आणि त्यांचा जो लॉस आहे तो वाढत चाललेला आहे खूपचे लोक असे आहेत जे शेवटी शेवटी आता आत्महत्येच्या स्टेप पर्यंत येऊन पोहोचलेले आहे पंधरा दिवसापूर्वी आम्ही जेव्हा हे इन्व्हाइट घेऊन एका मित्राच्या घरी गेलो होतो त्यावेळी त्यांनी सांगितलं की त्याचा दुसरा एक मित्र आहे जो घनसोलीला राहतो आणि ते त्यांनी तिथे आत्महत्या केली होती ह्याच कारणासाठी की त्याने गेम स्टार्ट केला स्टार्टिंगला त्याला थोडे थोडे पैसे मिळत होते त्यामुळे मग त्याने ते पैसे वाढवायला सुरुवात केली आणि जेव्हा ती अमाऊंट लाखोच्या घरामध्ये पोहोचली तेव्हा त्याला लॉस झाला तो लॉस भरून काढण्यासाठी त्यांनी आणखी जे त्याचे मित्र होते आणि बाहेरून आणखी पैसे उचलले ते पैसे कर्जावर घेतले ते पैसे हरला आणि त्याच्यानंतर त्याच्याकडे काहीच उपाय नव्हता हो की यातून बाहेर कसं पडावं ही हो। परिस्थिती दुसऱ्या लोकांवर येऊ नये या पद्धत ह्यासाठीच आणि जनजागृती व्हावी अशी एक पहिला जो पाऊल आहे ते आम्ही इथे या स्वाक्षरी मोहिमेच्या माध्यमातून उचलली आहे एक जी प्रत आहे ती पोलिसांकडे जाईल एक आमचे अंकुश बाबा कदम पुण्याच्या ऑफिसला जाईल आणि त्याचबरोबर पुढे जाऊन जी याचिका असेल या संदर्भामध्ये त्यासाठी याचा उपयोग होईल म्हणजे कोर्टालाही समजेल की किती लोक ह्या ज्या ऑनलाईन गेम्स आहेत जो जुगार त्याच्या अगेन्स्ट आहेत आणि किती लोकांनी आम्हाला समर्थन दाखवलं आहे आणि यापुढे हे असंच जो काम आहे ते आम्ही या मुंबईमध्ये प्रत्येक शहरामध्ये प्रत्येक स्टेशनवर करणार आहोत खरं तर अठराशे सदुसष्टचा कायदा जो आहे तो असं सांगतो की कोणत्याही जुगारावर आपण ऍडव्हर्टाईजमेंट करू शकत नाही पण ह्या ज्या कंपनीज आहेत त्या सगळं असं दाखवतात की हा जुगार नसून हा एक गेम आहे आणि तो गेम म्हणून ते टी व्हीमध्ये ॲडव्हर्टाईज म्हणून समोर लोकांच्या समोर आणतात जे लोकप्रिय लो नेते आहेत लोकप्रिय सेलिब्रिटीज आहेत त्या या गेम्सला प्रमोट करतात आणि तो लोकांपर्यंत घेऊन जातात आणि लोक त्यामध्ये अडकतात खरं तर हा जुगार आहे पण दाखवताना असं दाखवलं जातं की हा एक ऑनलाईन गेम आहे ज्याला कौशल्याची गरज आहे ज्याला स्किलची गरज आहे पण खरं तर हा सिस्टमॅटिक एक बनवलेला असा जुगार आहे ज्याच्यामध्ये स्टार्टिंगला त्यांना त्याची आवड दा, दाखवली जाते त्यांना त्याच्यामध्ये खेचलं जातं ते नेहमी त्याच गोष्टी करतात आणि एकदा त्यांना लत लागली की पुढे पुढे जाऊन ते जी मुलं आहेत ती हारायला सुरुवात करतात पैसे त्यांची जी इमेज आहे म्हणजे जर आपण काही अभिनेते बघितले तर त्यांनी मोठमोठे म्हणजे शिवाजी महाराज असतील किंवा तानाजी मालुसरे यांच्यासारख्या मोठ्या भूमिका केल्या आहेत तर त्यांनी ह्या ॲडव्हर्टायझिंग पासून दूर राहिलं पाहिजे किंवा अशा या काही म्हणजे गुटखा का असेल किंवा जुगार असेल यापासून दूर राहिलं पाहिजे जेणेकरून त्यांना फॉलो करणारे लोक या ज्या वेळ त्यात कमी कमी अडकतील जो आणि कायदा अठराशे सदुसष्ट त्याप्रमाणे ऑनलाईन जे गेम्स म्हणजे जुगाराचे जे, जुगार जे, जे गे, आ, गेम्स आहेत त्यांच्यावरती ऍडव्हर्टाईजमेंट नाही होऊ शकत पहिली गोष्ट दुसरी गोष्ट म्हणजे आंध्र प्रदेश किंवा तमिळनाडू यासारख्या राज्यांनी या, या गेम्सवरती बंदी ऑलरेडी आणलेली आहे आणि कर्नाटक सरकारची याचिका कोर्टामध्ये चालू आहे आणि त्याच्या अगोदरच त्यांनी मोठे रेस्ट्रिक्शन्स या गेमवरती आणले आहेत तर आम्हाला आमची विनंती आहे महाराष्ट्र सरकारला की त्यांनी एकतर हे गेम्स बंद करावे किंवा काही रेग्युलेटरी आस्पेक्ट्स त्याच्यावरती बसवावेत आणि कठोर निर्बंध घाल घालावेत आणि त्याने त्याचे जे खेळाचे जे परिणाम आहेत ते कमी करता येईल कसं करता येईल याकडे लक्षात हे जे गेम चालू आहेत आणि जे गवर्नमेंट आहे महाराष्ट्राचं ते या गेम्सला पाठीशी घालत आहे कारण त्यांना सत्तावीस टक्के टॅक्स मिळतोय आणि तो टॅक्स बाकी ते बाकीच्या योजनांमध्ये जिथे उधळपट्टी करायची तिकडे त्या पैशाचं नियोजन करत आहेत पण हेच जर आम्ही जेव्हा ही मोहीम आज राबवत होतो तेव्हा ऐंशी वर्षापासून लहान मुलं पण त्यामध्ये सहभागी होती आणि त्यांचं असं म्हणणं होतं की या पैशातून म्हणजे ज्या ज्यातून कोणाचा तरी लॉस झाला आहे कोणीतरी आत्महत्या केले ते पैशातून तुम्ही टॅक्स घेऊन आमच्यावरती आम्हाला जर तुम्ही सुखसोई देत असाल तर ते आम्हाला नको आहेत इव्हन काही महिला अशा होत्या एक ऐंशी ऐंशी वर्षाच्या आजी इथे आल्या होत्या त्यांनी सांगितलं की जे महिलांसाठी त्यांनी दीड हजार रुपये प्रत्येक महिन्याला देत आहेत ते द्यायची गरज नाही आहे म्हणजे त्यांची जे सक्षम आहेत त्या गोष्टी करण्यासाठी जर तुम्ही त्यांना व्यवस्थित स्किल्स दिलात तर पण ह्या पैशातून त्यांना महिन्याचे दीडशे रुपये नको आहेत असे ते अप्रंट सगळ्यांना येऊन समोर सांगत होत्या हाच मोठा प्रश्न आहे की ज्याच्यामुळे बाकीचे लोक ह्या वेळक्यामध्ये अडकत आहेत म्हणजे ह्या ॲडव्हर्टायझिंग प्रत्येक युट्यूबवरती दोन दोन मिनिटाला असतात बाकीचे जे ॲब्स आहेत त्याच्यावरती प्रत्येक दोन दोन मिनिटाला असतात आणि ती एक सायकोलॉजिकल गेम आहे ज्याच्यामध्ये जी गोष्ट आपल्याला नेहमी दिसते प्रत्येक वेळेस निदर्शनास येते त्या गोष्टीकडे माणूस आपोआप खेचला जातो आणि त्या ॲडव्हर्टायझिंग होतात त्यामुळेच बाकीचे लोक अडत आहेत आणि त्या ॲड्स अशा असतात ज्याच्यामध्ये जो समोरचे जे क्रिकेटर्स असतील किंवा जे आ, फिल, आ, फिल्म फिल्म ॲक्ट्रेस असतील ते सांगतात की आम्ही यातून जिंकलो किंवा मग बाकीचे लोक असतात ते असे सांगतात की, की आम्ही एक गेम खेळला आणि आम्हाला दहा करोड मिळाले दोन करोड मिळाले आणि ह्या लोकांना बळी पडून बाकीचे लोकही यामध्ये फचत चालले आहेत हे बाकीच्या लोकांना कळत नाहीये कारण ह्या ॲड दोन दोन मिनटाला येतात आणि ते बघतात आणि त्यातून त्या प्रभो जे प्रलोभन आहेत त्याला बळी पडत चालले आमचं बोलणं झालं पहिलं आम्ही स्वराज्य पाळी सरजी धरेंद्र जाधव साहेबांच्या नेतृत्वामध्ये हे जे महाराष्ट्रामध्ये मोठे मोठे कलाकार आहेत ते रमेशची ॲड करतात आणि आम्ही नोटीस दिल्या होत्या की तुम्ही तात्काळ हे थांबावं आणि तुम्ही ऑनर रमीतून तुम्ही किती पैसा कमवला हो हे सिद्ध करून दाखवा आणि तुमच्या पक्षातर्फे कारवाई करण्यात येते त्याच्यानंतर त्यांच्या छत्र धनंजय जाधवांच्या नेतृत्वामध्ये आम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलं होतं की महाराष्ट्र ऑनर रमी बंद हवी असं त्यांना आम्ही मागणी केली होती परंतु तिने त्याच्यावर दुर्लक्ष केलं जर असं समजा जर बोलत असेल आम्ही गाडी जिंकलो बंगला जिंकलो तर सिद्ध करून दाखवा ना की तुम्ही काय काय जिंकला किती पैसे जिंकला हे सिद्ध करून दाखवावं तिने आम्हाला लोकांना दहा रुपयाला जर लाखो रुपये मिळत असतील मग कष्ट करायची काही नाही ना लोकांशी हे लोक म्हणतात रम्मी खून रोज सात हजार रुपये कमवू शकता तुम्ही विचार करा जर रम्मी खून रोज सात हजार रुपये कमवू लागलो तर महिन्यात झाले दोन लाख दहा हजार झाले तर कष्ट करायची काय गरज नाही ना देवेंद्र फडणवीस ते साहेबांना म्हणतो तुम्ही मग रमीची मी धडेशिप् प्रत्येक शाळेमध्ये हेच आमची मागणी आहे जर तुम्हाला सत्तावीस मिळणार असून म्हणून तर तुम्ही ऑनलाईन मी महाराष्ट्र बंद करत नसाल तर मुलांचं भविष्य दावणीला बांधणार असतात चुकीचं आहे ना हे स्वराजचे पैसे खपून घेणार नाही आणि येत्या काळामध्ये जर महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये ऑनर आम्ही बंद नाही केली तर आम्ही कठोर पाऊल उचलू